हॅलो मारुती कसबे.
हं.
मारुती कसबे बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला दादा.
कुठे असतो मित्रा तू?
हॅलो.
कुठे असतो म्हणलं तू?
पुण्याला दादा.
लग्नाला तुझे सहा वर्ष झाले ना तुझे?
हा बोला ना दादा.
तुझ्या बायकोची कंप्लेंट आहे माझ्याकडे. ताई नाव काय तुमचं?
माझं दादा मारुती कसबे.
तुझं नाही तो ताई, तुम तुमच्या बायकोची कंप्लेंट आहे माझ्याकडे. ताई तुमचं नाव काय?
सोनाली कसबे.
बर, काय करतो टॉर्चर तुम्हाला हे?
हा,
हॅलो दादा.
काय
व्हिडिओ सोडायला लागले दादा.
कुठं फेसबुक सोशल मीडियावर का?
हॅलो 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 दादा.
एक मिनिट, एक मारुती त्यांना त्यांचा ऐकतोय पहिला.
अपलोड करायला लागला.
काय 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 म्हणलं ताई?
हॅलो हॅलो दादा.
त्यांना व्हिडिओ हे
अरे थांब रे मारुती, त्यांचा ऐकू दे पहिले मला.
बरं बरं ओके दादा.
बोला ताई बोला.
व्हिडिओ हे सोडायला लागले. ते म्हणतात की मी तुला फारकत पण देणार नाही म्हणतात आणि व्हिडिओ हे सोडतो म्हणतात.
बर,
आ मग कोणी तुझ्यासोबत लग्न करणार नाही तुला घराच्या.
तुम्ही कुठून बोलताय तुम्ही ताई?
मी परभणीहून दादा.
आणि नव- नवरा कुठं असतो?
ते पुण्याला आताच गेलेत कालच.
बर, लग्नाला किती वर्ष झाले?
इकडं कुठेतरी पाहुण्यांपाशी होते.
लग्नाला किती वर्ष झाले?
सात वर्ष झालेत.
मुलं किती तुम्हाला ताई?
नाही येत मुलं.
मग टॉर्चर कशामुळे करतो हे?
ते टॉर्चर त्यांच्यापाशी येण्यासाठी ते पत्ते खेळतात, दारू पितात, मटका हे खेळतात.
बर, मग तुम्ही समजून सांगितले नाही का आई वडील तुमचे?
सांगितलं आम्ही सात पाच वेळा समजून सांगितलं. रात्री बारा वाजता मारहाण करतात, घराच्या बाहेर काढतात.
बरं, हे काय काय रे मारुती, गोष्टी काय आहे?
हॅलो दादा.
बोल.
मी तुम्हाला यायच्या आधी मीच फोन करणार दादा. मला आई वडील नाही दादा, कुणीच नाही.
बर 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 बोल लवकर लवकर.
ऐका दादा. आई वडील नाही मला, बहीण भाऊ कुणीच नाही दादा.
बर.
ही पोरगी दिसायला चांगली आहे. ऐका दादा.
हा.
हिनं तुम्हाला सांगतो, मला आई वडील नाहीत, मी स्वतः इथं लपडं पकडून मी दादा हिला सांभाळायची मी तयार आहे.
ए, ऐक रे मित्रा, एक मिनिट ऐक ना, ऐक ना, पर्सनल गोष्ट राहू दे, ऐकून घे मी काय म्हणतोय.
आई वडील नाही. ऐका दादा. हा, बोला ना दादा.
त्या ताईची गोष्ट पर्सनल राहू दे, तुला ते फारकत पण मागते म्हणून तू देत नाही म्हण. मग काय काय ते गोष्टी झाल्या असेल चुकी तर तू नि- तू एक एक गोष्टीने पूर्ण करायचं ना.
बरं, ऐका. ऐका दादा, हिनं पोरं मला स्वतः मा-
मग त्याचा व्हिडिओ, ते त्याचे फालतूचे व्हिडिओ तू अपलोड करतोय म्हणे इंस्टावर फेसबुकवर, कशाला रे मित्रा उग?
ऐका ऐका दादा.
बर.
मी तुम्हालाच मी फोन करणार होतो दादा. हिनं मला गावाकडे जायला मुभा नाही, हिनं पोरं लावलेत बघा.
मारायला मारायला का?
नाही दादा, तसं नाही, त्यांनी लोकांचे पैसे
हा हिनं ऐका दादा, मी टायगर ग्रुपला मी स्वतः फोन करणार दादा, ऐका.
बर ठीक आहे, एकच मिनिट बोलतो थांब. एक एक मिनिट एक मिनिट, ते झाली गेली गोष्ट तुला मार लावली ना, ठीक आहे. तुला नांदवायचं काय करायचं एक मिनिट सांग मारुती, तुला माझं मार काढतो तुझं.
मला सर सर मा- दादा मला नांदवायची. हिनं मला पोरं लावलेत माहिती आहे, काही कड्याचे वडराचे पोरं लावलेत सिकल करायचे.
बर. ठीक आहे ठीक आहे, जातीपातीचं काय करू नको, आपण सर्व जातीसाठी काम करतो. ताईंना समजून सांगतो काय ते एकजुटी तुम्ही राहा, संसार चांगला करा.
हा.
हो ताई, हॅलो.
हा
काय भांडणं तंडणं करू नका, संसार तुमचा चांगला करून खावा तुम्ही, ठीक आहे?
हा.
ऐकलं का मारुती?
हा, ऐका दादा, तुम्ही या खरंच माहिती आमचा नाही का.
त्यांना बोलतो मी, त्यांना बोलतो, तू पण शांत राहा, ऐकलं ऐक, शांत राहा, ओके?
हो हो दादा. ऐका दादा. पण ही- बरं बरं ओके.
शांत राहा म्हणलो तू.